नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनपटातील महत्त्वाच्या घटना शिवचरित्र या आपल्या व्हिडिओच्या मालिकेतून पाहणार आहोत. मागील व्हिडिओत आपण भोसले घराण्याचा सविस्तर इतिहास पाहिला, तर या व्हिडिओत आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणाविषयी पाहणार आहोत. शिवचरित्र भाग -३ म्हणजे शिवरायांचे बालपण. जेव्हा मुघल व आदिलशाही मिळून निजामशाहीला मिटवण्यासाठी निघाले होते त्याच काळात जिजाबाई गरोदर होत्या. निजामशाहीचे मुख्य आधारस्तंभ म्हणून शहाजीकडे पाहिले जात होते. या काळात पत्नीला सुरक्षित करून आपल्या कामगिरीवर जाण्याचे शहाजींनी ठरवलं. परंतु सुरक्षित असे ठिकाण पुण्यात सुभ्यात कोणते? तर शिवनेरी किल्ल्याचे नाव समोर आले. असल्या परिस्थितीत जिजाबाईंना शिवनेरी किल्ल्यावर ठेवून शहाजी आपल्या मोहिमेवर गेले. आता आपण पाहू किल्ले शिवनेरीबद्दल. शिवनेरी हा पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील किल्ला. सध्या शिवाजी महाराजांची जन्मभूमी म्हणून हा किल्ला ओळखला जातो. त्याच्या सर्व बाजूंनी बळकट दरवाजे, उंच कडे व भक्कम तटबंदी होती. किल्ला प्रचंड मजबूत होता. विजयराज हे या किल्ल्याचे किल्लेदार होते. आता आपण पाहू शिवजन्म. फाल्गुन वैद्य तृतीया शके 1551 म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाबाईंच्या पोटी लहानशा मुलाचा जन्म झाला. गडावर शिवाई देवीचे मंदिर, किल्ला शिवनेरी यामुळे मुलाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. मनुष्य कसा देवत्वाची प्राप्ती करू शकतो याचे उदाहरण याच शिवाजी राजांनी लोकांपुढे ठेवले. किल्ले शिवनेरी हा किल्ला शिवजन्मभूमी म्हणून ओळखला जातो. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे शिवाजीच्या मनात लहानपणापासूनच आई जिजाबाई यांनी आदर, सद्बुद्धी, वीरता, चातुर्य निर्माण केले. जिजाबाई त्यांना रामायणात, महाभारताच्या गोष्टी सांगत. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ महाराजांचे अभंग व कीर्तन सांगत. लहानपणापासूनच शिवाजी राजांनी सर्व लोकांना समान वागणूक दिली. जातीपातीच्या बंधनात न अडकता सर्वांना सोबत घेऊन राहिले. लहानपणी सर्वांच्या घरी जात, मावळ्यांसोबत राहत. आता आपण पाहू शहाजीराजे यांचे निजामशाही वाचवण्याचे प्रयत्न. निजामशहाच्या आईच्या म्हणण्यानुसार शहाजीराजे निजामशाही दरबारात परत तर आले, परंतु आता परिस्थिती बदलली होती. दरबारात कारस्थान वाढले होते. याचाच परिणाम म्हणजे लखोजी जाधव यांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या कारणाने चिडीला गेलेल्या शहाजींनी निजामशाही सोडून मुघलांच्या दरबारी गेले.
वजीर फतेखान याने कट करून मुघलांच्या हातून संपूर्ण निजामशाही नष्ट केली. या बदल्यात शहाजींचे पुण्याचे वतन त्याला देण्यात आले. याचा संताप म्हणून शहाजी मुघलांच्या दरबारातून बाहेर पडले. निजामशहाचा वंशज सापडून त्याला पेमगिरी येथील नवीन निजामशहा म्हणून जाहीर केले. गोदावरी व नीरा नद्यांच्या दरम्यानचा प्रदेश काबीज केला. या प्रदेशाचे संरक्षण करण्याच्या हेतूने गनिमी काव्याने लढत होते. परंतु मुघल आदिलशहा यांच्या मैत्रीपुढे त्यांची शक्ती अपुरी पडू लागली. त्यामुळे त्यांनी 1636 मध्ये मुघलांच्या सोबत करार केला. या काळात जिजाबाई व शिवाजी यांची अत्यंत धावपळ झाली. शहाजींना शिवाजीराजांसोबत वेळ घालवण्यास मिळाला नाही. परंतु जिजाबाई यांनी या काळातही त्यांच्यावर उत्तम संस्कार केले. शहाजीराजे यांचे राज्य स्थापन करण्याचे प्रयत्न फसले परंतु त्यांच्या या प्रयत्नांना यश शिवाजीराजांच्या स्वरूपात आले. कारण त्यांच्या या प्रयत्नांचा लोकांच्या मनात आपले राज्य निर्माण करण्याचा विचार आला व याचा उपयोग काही प्रमाणात शिवाजी महाराज यांना झाला. आता आपण पाहूया ध्येय कर्नाटक. आदिलशाही व मुघल यांनी मिळून शहाजींचे निजामशाही राज्य बुडवले व तो प्रदेश आपापसात वाटून घेतला. पुणे प्रदेश आदिलशाही भागात आला. आता शहाजी परत आदिलशाही दरबारात आले. त्यांना पुण्याचा प्रदेश मिळाला. परंतु आदिलशहाने त्यांची नेमणूक कर्नाटक प्रांत जिंकून घेण्यासाठी केली. शहाजीराजे कर्नाटकात आले. तेथे त्यांनी अनेक प्रांत जिंकून घेतले. यामुळे त्यांना बंगळूर प्रांत बक्षीस म्हणून मिळाला. आता शहाजीराजे तेथेच छोट्या राजासारखे राहू लागले व बंगळुरूला आपले मुख्य ठिकाण केले. या ठिकाणी नंतर त्यांनी जिजाबाई व शिवाजींना बोलावून घेतले. या ठिकाणी त्यांना खूप वर्षानंतर आराम मिळाला.
जय जिजाऊ, जय शिवराय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही शिवचरित्र कथा मालिका तुम्हाला कशी वाटली यावर तुमचा अभिप्राय जरूर कळवा. भेटूयात पुन्हा शिवचरित्राच्या दुसऱ्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.